abhishek ghosalkar यांच्या पार्थिवावरती थोड्याच वेळात अंत्यसंस्कार होणार आहेत. अंत्ययात्रा स्मशानभूमीच्या दिशेनं रवाना होतीये. अंत्यदर्शनासाठी पत्नी आणि मुलीला हुंदके अनावर झाले. अंत्ययात्रेला आता सुरुवात झालेली आहे. घोसाळकरांच्या अंत्ययात्रेत नागरिक शोकाकुल बघायला मिळत आहेत. अभिषेक घोसाळकर यांच्यावर काल गोळीबार झालेला होता. पाच गोळ्या त्यांच्यावरती झाडण्यात आलेल्या होत्या. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या कुटुंबावर आणि त्यांच्या समर्थकांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अभिषेक घोसाळकर यांना एक मुलगी आहे, तिला देखील अश्रू अनावर झाले. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक देखील घोसाळकर यांच्या घरात पोहोचले. अनेकांनी, अगदी उद्धव ठाकरेंपासून शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनी घोसाळकर यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं आणि आता घोसाळकर यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा सुरू झाली आहे. संपूर्ण राज्याला हादरवून टाकणारी ही गोळीबाराची घटना राज्याच्या कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी. फेसबुक लाईव्ह सुरू असताना मॉरिस नावाच्या आरोपीनं घोसाळकर यांच्यावर एका मागोमाग एक पाच गोळ्या झाडल्या. स्वतः मॉरिसनं देखील नंतर आत्महत्या केली, ज्याच्यात त्याचा मृत्यू झाला आणि उपचारादरम्यान घोसाळकर यांचाही मृत्यू झाला. खरं तर त्यांच्या छातीच्या खाली गोळी लागलेली होती, त्यांच्या खांद्याला एक गोळी चाटून गेली होती. त्यानंतर ते कॅमेऱ्यातून बाहेर आल्यानंतर पुन्हा तीन गोळ्या त्यांच्यावरती झाडल्या गेल्या, त्यामुळे ते गंभीररित्या आधीच जखमी झाले होते. घोसाळकर यांच्या कार्यकर्त्यांनी जी माहिती नंतर आम्हाला दिली त्यानुसार घोसाळकर तेव्हाच बेशुद्ध पडलेले होते. त्यांना रिक्षात बसवून करुणा रुग्णालयात नेण्यात आलं. त्यावेळी शेकडोंच्या संख्येनं कार्यकर्ते रुग्णालयाबाहेर येऊन थांबलेले होते. मात्र काही तासातच त्यांच्या निधनाची बातमी रुग्णालयातून बाहेर आली आणि सगळीकडे शोकाकुल वातावरण पसरलं. या मुद्द्यावरून राज्याचं राजकारण देखील तापलेलं आहे, कारण आठ दिवसाच्या अंतरानं गोळीबाराची ही दुसरी घटना घडलेली आहे आणि इथं थेट एका माजी आमदाराच्या मुलावर, माजी नगरसेवकावरती हा गोळीबार झाला. या गोळीबारामागची कारणं पुढच्या काही दिवसात समोर येतीलच.
मात्र राज्यात कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झालेत, ते प्रश्न मात्र या निमित्तानं पुन्हा एकदा अधोरेखित झालेत. abhishek ghosalkar हे स्वतः नगरसेवक होते. त्यांची पत्नी देखील वॉर्ड क्रमांक एक मधून नगरसेवक होती. ज्या वॉर्ड क्रमांक एक मध्ये आरोपी मॉरिस याने देखील नगरसेवक पदाची निवडणूक लढवलेली होती. abhishek ghosalkar हे वॉर्ड दहिसर मधल्या वॉर्ड क्रमांक सात मधून नगरसेवक होते. मॉरिस आणि घोसाळकर यांच्यामध्ये बऱ्याच काळापासून वाद सुरू होता. मध्यंतरीच्या काळात बलात्काराच्या आरोपाखाली मॉरिसला तुरुंगात राहावं लागलं. काही महिन्यांच्या शिक्षेनंतर तो बाहेर जामिनावरती आलेला होता. याच बलात्कार प्रकरणामध्ये त्याच्या पत्नीनं देखील त्याला घटस्फोट दिलेला होता. तेव्हापासून त्याचा राग घोसाळकर बद्दल वाढलेला होता. आपण त्याचा बदला घेऊ असं वारंवार मॉरिस म्हणायचा, अशी माहिती मॉरिसच्या पत्नीनं पोलिसांना दिलेली होती. त्यामुळे हा संपूर्ण नियोजित, शिस्तबद्ध नियोजित कट होता हे आता उघड झालेलं आहे. मात्र नेमक्या कोणत्या कारणामुळे मॉरिसनं अशा पद्धतीनं गोळीबार केला ते नेमकं कारण देखील पोलीस तपासात समोर येईलच. दोघांमध्ये असलेलं वितुष्ट दुश्मनी, राजकारण या सगळ्या गोष्टी होत्या का, की काही आर्थिक कारणं देखील होती यामागे, हे देखील बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ऐंशी नव्वदच्या दशकात मुंबईत ज्या पद्धतीने गँगवॉर व्हायचे तशाच पद्धतीचे खुलेआम पोलीस स्टेशनमध्ये, एखाद्या पक्षाच्या कार्यालयात थेट फेसबुक लाईव्ह सुरू असताना गोळीबार होणं हे महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणाच्या दृष्टीने अजिबात चांगली गोष्ट नाहीये. घोसाळकर यांच्यावरती झालेला गोळीबार आणि यात त्यांचं झालेलं निधन याच्यामुळे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. स्वाभाविकपणे त्याच्यावरून आता राजकारण देखील सुरू झालेलं आहे. विरोधकांनी अनेक आरोप केलेले आहेत. विरोधकांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली. मात्र या संपूर्ण प्रकरणाला राजकीय रंग देऊ नये असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मात्र स्वाभाविक आहे, जर एका राजकीय घराण्यातल्या एका राजकीय नेत्याची अशा पद्धतीनं हत्या होत असेल तर स्वाभाविकपणे सरकारकडे, गृह विभागाकडे बोट दाखवलं जाणार, आरोप केले जाणार, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न जे उपस्थित झालेले आहेत ते अधोरेखित केले जाणार. जे विरोधकांचं काम आहे ते ते करतायत. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये वारंवार जर अशा गोष्टी घडत असतील तर नेमकं कुठे चुकतंय हे देखील बघणं सत्ताधाऱ्यांसाठी देखील तितकंच गरजेचं आहे.
घोसाळकर यांच्या अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे. पुढच्या काही वेळामध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. घोसाळकरांचं खरं तर संपूर्ण कुटुंबच राजकारणात आहे. abhishek ghosalkar यांचे वडील विनोद घोसाळकर हे माजी आमदार आहेत शिवसेना ठाकरे गटाचे. घोसाळकर हे तीन वेळा नगरसेवक राहिलेले आहेत. त्यांची पत्नी देखील, त्यांना देखील लग्नानंतर राजकारणात उतरवलं आणि दहिसरमधल्या वॉर्ड क्रमांक एक मधून त्या नगरसेविका झालेल्या होत्या. त्या देखील आता माजी नगरसेविका आहे. कार्यकाळ संपलाय महापालिकेचा, सगळ्याच महापालिकांचा किंबहुना. स्वाभाविकपणे येत्या काही महिन्यांमध्ये लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर किंवा त्या दरम्यान महापालिकांच्या निवडणुका देखील लागणार हे स्वाभाविक आहे. त्या अनुषंगानं सगळ्यांचीच जे इच्छुक होते त्यांची मोर्चे बांधणी सुरू झाली झालेली असावी आणि या हत्येमागचं ते देखील एक कारण असावं. राजकीय कुरघोडी किंवा प्रतिस्पर्धी संपवणं हा देखील भाग असावा. नेमकं कारण काय होतं या गोळीबारामागचं, ते कारण देखील पुढच्या काही दिवसांमध्ये पोलीस तपासातून समोर येईलच.